Audio Jungle. Audio Jungle.
खुल्या राज्यस्तरीय तायक्वांडो स्पर्धेत मंद्रूपचा डंका, अठ्ठावीस सुवर्ण, आठ रौप्य, चार कांस्य पदकांची लयलूट. बारामती येथे झालेल्या खुल्या राज्यस्तरीय तायक्वांडो स्पर्धेत दक्षिण सोलापूर तायक्वांडो अकॅडमी मंद्रूपच्या खेळाडूंनी सुवर्ण कामगिरी करत शानदार यश मिळवले. अकॅडमीच्या चाळीस खेळाडूंनी एकूण अठ्ठावीस सुवर्ण, आठ रौप्य आणि चार कांस्य पदकांची लयलूट केली. या अभूतपूर्व कामगिरीमुळे मंद्रूपचा डंका राज्यभर जोरात वाजला आहे. सात डिसेंबर रोजी English Medium Student Sports Association Baramati यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विविध गटांमध्ये मंद्रूपच्या खेळाडूंनी आपली ताकद सिद्ध करत नेत्रदीपक प्रदर्शन केले. सुवर्णपदक विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे: पौर्णिमा खंदारे, श्रावणी नंदुरे, रफेना शेख, श्रेया पवार, स्वप्नाली पवार, नंदिनी मुगळे, दिव्या पवार, आरोही कंदले, समृद्धी लोभे, हयाती पवार, वंश राठोड, अमन शेख, समर्थ चव्हाण, अभिजित खरात, हर्ष सरवदे, अभिषेक वाले, अथर्व शिंगडगाव, संग्राम नवले, सुमेध पोद्दार, वैभव घाले, आयुब शेख, मोहन चव्हाण, शुभम पवार, मोहन चव्हाण, सुमेध पोद्दार, साक्षी खंदारे, आराध्या राठोड, रविराज कुसुरे. तर रौप्य पदक विजेत्या खेळाडूंची नावे पुढीलप्रमाणे: क्रिशा पवार, आरोही भागवत, श्रावणी पवार, प्राजक्ता पांढरे, सुमया शेख, अबुकर नदाफ, समर्थ चव्हाण, प्रेम चव्हाण. कांस्य पदक विजेते खेळाडूंची नावे पुढीलप्रमाणे: महासिद्ध कुंभार, सार्थक पवार, आरोही खंदारे, समर्थ चव्हाण. या स्पर्धेत पुणे, सोलापूर, सांगली, बीड आणि इतर जिल्ह्यातील खेळाडू मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सर्व खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे यांचे मार्गदर्शन लाभले. या भव्य यशाबद्दल दक्षिण सोलापूर तायक्वांडो अकॅडमीचे अध्यक्ष प्रवीण जोडमोटे तसेच रेश्मा राठोड, सचिन कुंभार, सिद्धराम विजापुरे, प्रीती राठोड यांनी सर्व खेळाडूंचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे.